20 व्यक्तींचा आतापर्यंत मृत्यू झालाय, तर 50 व्यक्ती जखमी असल्याचं आपल्याला समजतंय. जखमींना मुंबईच्या चर्नी रोड इथल्या सैफी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय, तर काही जखमींना मुंबईच्या जसलोक रुग्णालयातही दाखल करण्यात आलंय. राष्ट्रवादीचे आमदार सचिन अहिर यांनी या घटनेचा काही वेळापूर्वी आढावा घेतला होता. त्यांनी एकूणच या संदर्भात काय माहिती दिली आहे ते ऐकूया.
नाही, आता मी स्वतः तिकडे जसलोकला जाऊन आलो आणि मी आता काही धर्मगुरूंशी पण बोलण्याचा प्रयत्न केला की नेमकं काय घटना घडली. काल रात्री अचानक रीतीने एवढ्या मोठ्या संख्येने लोक येतील अशी अपेक्षित नव्हती. पोलिसांनी आपले बंदोबस्त नेहमीप्रमाणे जसं बंगल्याला द्यायला पाहिजे होतं ते देण्याचं काम केलं. परंतु मी जी आता माहिती घेतली की यामध्ये अंतर्दर्शनामध्ये ज्यावेळी हे दर्शन व्यवस्थित रीतीने चालू होतं त्यावेळी सैयदनाजींना आंघोळ घालण्यासाठी किंवा त्यांची जी काही प्राथमिक जी विधी असते ती विधी करण्यासाठी काही काळासाठी दर्शन थांबवण्याचं काम झालं.
अच्छा.
ज्यावेळी दर्शन थांबलं गेलं त्यावेळी लोकांच्या मनामध्ये भीती झाली की पुढे दर्शन मिळेल की नाही, आणि म्हणून काही लोक पुढे पुढे येण्याचा प्रयत्न करत होते आणि त्या गेटच्या आत जायच्या वेळी ही दुर्घटना घडलेली आहे. आणि त्यामुळे जे अगोदर होते त्याच्या मागून एवढी लोक आली होती, जे गेटमधून जाण्याची जी बंगल्यामधली जी एकंदरीत जी जायची जी व्यवस्था आहे त्यामध्ये काही ठराविकच लोक जाऊ शकतात, परंतु एवढ्या मोठ्या संख्येने झाल्यामुळे ही घटना त्यामुळे तिकडे घडलेली आहे. कुठच्याही काही धावपळीमुळे किंवा तिकडे असं नाही, असं प्राथमिक आता आपल्याला समजलेलं आहे. सर्व सर्व ठिकाणी जास्तीत जास्त लोक येणार आहेत ही लगेच माहिती मिळतात पोलिसांनी रॅपिड ॲक्शन फोर्स, जे आपले जवान जे राखीव जवान आहेत त्यांच्या स्टेट किंवा इतर जे सर्व SRPची जी लोक आहेत आणि सर्व लोकांना आता तिकडे प्राचारण करण्याचं काम केलेलं आहे. आणि विशेष करून लोकांनी पण फार रीतीने संयम ठेवून कुठच्याही प्रकारची गडबड न करता शांत रीतीने या ठिकाणी येण्याचा आजपर्यंत प्रयत्न चाललेला आहे. हा आकडा अजून वाढण्याची शक्यता आहे, या दृष्टिकोनातून चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. काही जे चेंगराचेंगरीमध्ये दुर्दैवाने ज्यांचा मृत्यू झाला ते काही ठराविक जसलोकमध्ये आहेत, बॉम्बे हॉस्पिटलमध्ये आहेत, काही सेफी हॉस्पिटलमध्ये आहेत, जो काही शासकीय रुग्णालयामध्ये देखील त्यांना पाठवण्याचं काम झालेलं आहे. मोठ्या संख्येने जे ज्यांचे जे जखमी झालेले आहेत त्यांच्यावरती आता उपचार चालू आहे. काही प्राथमिक लोकांना उपचार करून सोडण्यात देखील आलेले आहे.
तर सचिन अहिर यांनीही प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की कुठंतरी ही गर्दी आवाक्याबाहेर गेली आणि या गर्दी